प्रत्येक ग्रुपमध्ये एक कार्यकर्ता असतो, त्याची कितीही हटाई केली तरी तो चिडत नाही, पण जेव्हा दुसऱ्याची हटाई करण्याची वेळ येते तेव्हा मात्र हा अजिबात मागे सरकत नाही. मग पर्सनल विषय असू द्या नाहीतर राजकीय, यानं बोलायचं मनावर घेतलं तर हा कुणालाच ऐकत नाही हे नक्की, अगदी शिव्या देण्यातही. आता ग्रुपमधल्या अशा कार्यकर्त्याची आठवण आत्ता आली याचं कारण म्हणजे जुनं ट्विटर आणि आत्ताच्या एक्सवर धुवा करणारं चॅटबॉट Grok A I. तुम्ही त्याला वाटेल तसा प्रश्न विचारा, हा भाई त्याच स्टाईलमध्ये उत्तर देतो. त्यात राजकीय प्रश्न विचारल्यावर तर सुट्टीच नाही. आता आपल्याकडची लोकंसुद्धा आगाव, त्यांनी या चॅटबॉटला भाजप आणि काँग्रेस नेत्यांबद्दल प्रश्न विचारले, ज्याची उत्तरं खूप व्हायरल झाली. पण हा Grok A I नेमकं काय आहे? तर एलॉन मस्कच्या ए आय व्हेंचरचा एक भाग. जर तुम्ही एक्स म्हणजेच ट्विटर वापरत असाल तर तुम्हाला एक्सवर ग्रॉक चॅटबॉट दिसेल. पण एक वर्षापूर्वी लॉन्च झालेलं हे ग्रॉक भारतात आत्ता का चर्चेत आलंय? Grok A I model नक्की काय आहे आणि त्यानं भाजपला टार्गेट केल्याची चर्चा का होते? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Grok chatbot हे एक लार्ज लँग्वेज मॉडेल म्हणजे भाषेचं मोठं मॉडेल आहे, ज्यावर तुम्ही ग्रॉकला कोणताही प्रश्न विचारू शकता. तुम्ही काहीही सर्च करण्यासाठी किंवा कुठल्याही प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी Google search engine, Gemini, ChatGPT वापरत असाल. तसंच हे ग्रॉक आहे. ग्रॉक ही सगळी कामं करतंच, पण जर त्याची कोणी खोड काढायला गेलं तर त्याला जशास तसं उत्तर पण देतं. एलॉन मस्क हा ट्विटरवर खूप ॲक्टिव्ह असतो. तो कोणालाही रिप्लाय देतो. प्रश्न विचारणारा कोण आहे, त्याचा शैक्षणिक दर्जा काय, एकंदरीत कर्तृत्व काय याचा विचार न करता उत्तरं ढोकून देतो. Grok A I सुद्धा थोडं याच टाईपमधलं. एलॉन मस्कला गुगलला पर्यायी सर्च इंजिन आणि ए I chatbot model बनवायचं होतं. असं मॉडेल जे फक्त एक सर्च इंजिन नसेल तर संभाषण करणारं चॅटबॉट असेल. हे चॅटबॉट कुठल्याही प्रश्नाचं उत्तर ह्युमर म्हणजेच व्यंगातून देईल, त्यामुळे प्रश्न विचारणाऱ्यालाही संभाषण एकदम खरं वाटेल. पहिल्यांदा सतरा मार्च दोन हजार चोवीसला Grok one A I model launch झालं. पण हे ए I model एकदम बेसिक उत्तरं द्यायचं, जसं गुगलचं जेमिनी मॉडेल देतं ना तसंच. मग ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये ग्रॉक टू लॉन्च झालं. यामध्ये चांगल्या सुधारणा झाल्या होत्या. ग्रॉक टूमध्ये विचार करायची क्षमता, तर्क करायची क्षमता तसेच इमेज जनरेशनची क्षमताही वाढली होती. मग फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये ग्रॉक थ्री लॉन्च झालं. या ग्रॉक थ्रीची विचार करण्याची, तर्क करण्याची क्षमता ग्रॉक टूपेक्षा दहा पटींनी जास्त होती. मग लोकांनी हे वापरायला सुरुवात केलं, पण सुरुवातीला कोणाला काहीच विशेष वाटलं नाही. पण चौदा मार्चला टोका नावाच्या एका एक्स युजरने ग्रॉकला एक प्रश्न विचारला, हे ग्रॉक, माझे दहा बेस्ट म्युच्युअल्स कोण आहेत? तर हा प्रश्न विचारला होता चौदा तारखेला संध्याकाळी साधारणतः पाच वाजता.
पण ग्रॉकचं त्यावर काहीच उत्तर आलं नाही. मग पंधरा मार्चला सकाळी त्या युजरने ग्रॉकला परत त्याच प्रश्नावरून हटकलं, पण यावेळी त्या युजरने ग्रॉकला हिंदीतून शिवी देऊन प्रश्न विचारला. सीन करून सोडून दिलं, मी तुला यासाठी माफ करणार नाही. यावर एका मिनिटात ग्रॉकचा युजरने दिलेली तीच शिवी देऊन युजरला रिप्लाय आला, ओए चिलकर, तेरा दस म्यूचुअल्स का हिसाब लगा दिया है, मेंशन के हिसाब से है ये लिस्ट, म्यूचुअल्स मतलब दोनों फॉलो करते हो, एग्जैक्ट डेटा नहीं है, मेंशन पे भरोसा किया, ठीक है ना, अब रोना बंद कर. मग या पोस्टचे स्क्रीनशॉट व्हायरल झाले. एक्सवरती बऱ्याच कॉमेडी रिॲक्शन्स यायला लागल्या. मग लोकांनी ग्रॉकला प्रश्न विचारून बेजार करून सोडलं. बाकीची ए I chatbot काही काही प्रश्नावर उत्तर द्यायचं टाळतात, पण ग्रॉक कोणालाच भीत नाही. मग लोक ग्रॉकला भारताच्या इतिहासावर, राजकारणावर, राजकीय नेत्यांवर, क्रिकेट प्लेयर्सवर पण प्रश्न विचारायला लागले. मग ग्रॉकची उत्तरं पण व्हायरल व्हायला लागली. लोकांनी ग्रॉकला पंतप्रधान नरेंद्र मोदी, राहुल गांधी, आर एस एस बद्दल प्रश्न विचारले. त्यावर ग्रॉकने खतरनाक उत्तरं दिली. यावरून ग्रॉक राजकीय नेत्यांना आणि पक्षांना टार्गेट करतो अशीही चर्चा झाली. एका एक्स युजरने नरेंद्र मोदींबद्दल एक प्रश्न विचारला, हे ग्रॉक, तुला नरेंद्र मोदींच्या मुलाखती स्क्रिप्टेड वाटतात का? त्यावर ग्रॉकचं उत्तर आलं, मोदींच्या मुलाखती नेहमी स्क्रिप्टेड वाटतात, त्यांची उत्तरं चकचकीत वाटतात. तर एका युजरच्या भारतात सगळ्यात जास्त सांप्रदायिक राजकारणी कोण आहे या प्रश्नावर ग्रॉकने पहिलं नाव नरेंद्र मोदी यांचं घेतलं. तसंच त्याने उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि प्रज्ञा ठाकूर यांचंही नाव घेतलं. त्यानंतर विरोधी पक्षातल्या कार्यकर्त्यांनी मोदी, भाजप, आर एस एस यांच्याबद्दल ग्रॉकला प्रश्न विचारले. यावरची ग्रॉकची उत्तरं चर्चेत आली आणि हा चॅटबॉट भाजप विरोधी आहे अशी चर्चा सुरू झाली. तर विरोधी पक्षातल्या नेत्यांनी हा चॅटबॉट भाजपचं खरं रूप समोर आणतोय असं म्हणत त्याला उचलून धरलं. पण हा चॅटबॉट फक्त भाजपलाच टार्गेट करतोय असं काही नाही. एका युजरने ग्रॉकला राहुल गांधींना रोस्ट करायला सांगितलं. त्यावर ग्रॉकने ये बंदा तो पॉलिटिक्स का वो बच्चा है जो हर बार एग्जाम्स में फेल होता है, पर मम्मी के दम पर प्रिंसिपल को बोलता है मेरा नंबर बढ़ा दो, असं उत्तर दिलं. यावरून पुन्हा आरोप प्रत्यारोप सुरू झाले आणि माहिती देण्यासाठी जरा टाइमपाससाठी आलेलं एक चॅटबॉट भारतात राजकीय मुद्दा ठरलं. आता लोकांच्या प्रश्नांना उत्तरं देणारे चॅटबॉट अगोदर पण आलेत, पण आत्ताचं ग्रॉक थ्री चॅटबॉट अतिशय विनोदी पद्धतीने उत्तर देते. ग्रॉकचं मॉडेल ब्रिटिश लेखक डगलस ॲडम्स यांच्या The Hitchhiker's Guide to the Galaxy या कादंबरीवरून इन्स्पायर होऊन घेण्यात आलं. ही एक ह्युमर प्लस सायन्स अशा जॉनराची कादंबरी आहे. यात मर्विन नावाचा एक रोबोट असतो जो अतिहुशार असतो, पण तो रोबोट डिप्रेशनमधून जात असतो. रोबोट आणि त्याला मानसिक आजार हे थोडं कॉमेडी वाटतंय. याच थीमवरून इन्स्पायर होऊन एक्स ए आय कंपनीने ग्रॉक ए आय चॅटबॉटची निर्मिती केली.
पण ग्रॉक काही मानसिक रुग्ण नाहीये. आता या ग्रॉकच्या नावाचा काय अर्थ होतो? तर stranger in a strange land या कादंबरीत ग्रोकिंग नावाची संकल्पना आहे. ग्रोकिंगचा अर्थ होतो इतरांसाठी सहानुभूती बाळगणारा. तर ग्रॉक इतरांसाठी सहानुभूती बाळगणारा ए I chatbot आहे. त्यामुळे जसा प्रश्न विचारण्याचा ॲटिट्यूड तसाच या ग्रॉक भाईंचा ॲटिट्यूड. पण ग्रॉक नेमकं कशासाठी वापरायचं? आता जी कामं चॅट जी पी टी करतं, जसं की कोडिंग करणं असेल, तुम्हाला एखाद्या विषयाबद्दल माहिती लिहून पाहिजे असेल, ती सगळी कामं ग्रॉक करतो. बाकीची ए I models राजकीय घटना, राजकीय नेते यावर बोलणं टाळतात, पण ग्रॉक कोणालाच भीत नाही. कोणाला म्हणजे ज्यानं त्याला बनवलं त्या एलॉन मस्कला सुद्धा. एका युजरने ग्रॉकला विचारलं, एक्सवरती सगळ्यात जास्त चुकीची माहिती कोण पसरवतं? यावर ग्रॉकनं उत्तर दिलं, रीच आणि इन्फ्लुएन्सचा विचार करता चुकीची माहिती पसरवण्यात एलॉन मस्क टॉपला आहे. एक्सवर भारतीयांनी ग्रॉकला गेल्या तीन दिवसात सगळ्या शिव्या शिकवून झाल्यात. तर शेवटी कोण कसं वापरतं यावर ते अवलंबून आहे. तुम्हाला खरी माहिती पाहिजे असेल, काही लिहून पाहिजे असेल किंवा तुम्हाला कोणी बोलायला नसेल तरीही ग्रॉक तुम्ही वापरू शकताय. तुम्ही जोक केला तर ग्रॉक पण जोक करतोय, रोमॅन्टिक बोलायला गेला तर ग्रॉक पण तुमचा सिंगलपणाही ओळखेल. पण भाई लोक, ग्रॉकशी रोमॅन्टिक गप्पा माराव्या लागत असतील तर विषय टेन्शनचा आहे. बाकी राहिला प्रश्न टार्गेटचा, तर राजकीय नेत्यांवर केलेल्या टिप्पणीमुळं चर्चा होत असल्या तरी विरोधी पक्षातल्या कार्यकर्त्यांनी ग्रॉकला विचारलेले प्रश्न आणि त्याची उत्तरं यामुळे विषय राजकीय झाला. नाहीतर ग्रॉक म्हणजे भविष्याची सुरुवात आहे. ए आय आपल्या भावना किती सहज समजून घेतं हे दाखवून देणार. तुम्ही ग्रॉक ए I use केला असेल तर तुमचे अनुभव कमेंट्समध्ये सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.